ज्यांच्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय ते सन्माननीय.
या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं टेंभुर्णी फेस्टिवल बहुजन प्रतिष्ठान यांच्या वतीनं आगतम स्वागतम सुस्वागतम. मान्यवरांना विनंती करण्यात येते की आपण दीप प्रज्वलनानं या कार्यक्रमाची सुरुवात करावी. टेंभुर्णी गावच्या सरपंच सुरजाताई बोबडे, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटक bhaskarrao pere patil, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमचे मित्र राजेशजी क्षीरसागर, शिक्षण उपसंचालक पुणे आणि टेंभुर्णी शहरातील जे सर्व मान्यवर आहेत त्यांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
ओके सर, बाजूला या. मॅडम समोर एक मिनिट, मॅडम समोर.
या कार्यक्रमाची सुरुवात राजेशजी क्षीरसागर, शिक्षण उपसंचालक पुणे हे दीप प्रज्वलन करीत आहेत. त्याचबरोबर टेंभुर्णी गावचे प्रतिष्ठित नागरिक, सर्व मान्यवर यांना विनंती करण्यात येते आहे की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करावी.
सर समोर.
त्याचबरोबर टेंभुर्णी गावचे माजी सरपंच देवकरांना यांनाही विनंती करण्यात येते की आपण या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करावी.
हा सर समोर. ओके. हा सर समोर, एक मिनिट समोर. ओके.
मान्यवरांना विनंती आहे की आपण विचार मंचावर उपस्थित राहायचं आहे आणि आसनस्थ व्हायचं आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक bhaskarrao pere patil, टेंभुर्णी गावचे प्रथम नागरिक सुरजाताई बोबडे सरपंच आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या विचार मंचावर आसनस्थ व्हायचं आहे. त्याचबरोबर पुण्यावरून आलेले शिक्षण उपसंचालक राजेशजी क्षीरसागर साहेब, त्यांच्या मातोश्री सुशीलाताई क्षीरसागर, प्राध्यापक रघुनाथ वाघमारे सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
साईडला साईडला साईड.
Bahujan Pratishthan festival committee Tembhurni Tembhurni festival दोन हजार चोवीस उद्घाटन सोहळा या ठिकाणी अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो. या कार्यक्रमाचे उद्घाटन bhaskarrao pere patil पाटोदा यांच्या शुभहस्ते संपन्न होते. त्याचबरोबर टेंभुर्णी अतिथी मान्यवर सुरजाताई व सर्वच अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये टेंभुर्णी फेस्टिवल उद्घाटन सोहळा संपन्न होतोय.
सन्माननीय विचारमंच आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. टेंभुर्णी फेस्टिवल सुरू होत आहे आणि गेल्या वीस वर्षापासून कोरोनाचे एक दोन वर्ष वगळता अखंड हा उपक्रम सुरू आहे. सन्माननीय bhaskarrao pere patil, जागतिक कीर्तीचे aadarsh sarpanch, आदर्श ग्राम पाटोदा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, हे या ठिकाणी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित लाभलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या शहराच्या प्रथम नागरिक सुरजाताई, आमचे मित्र शिक्षण उपसंचालक क्षीरसागर साहेब आणि सर्वच मान्यवर, सर्वांची नावं घेण्यात वेळ घेत नाही, दिलगिरी व्यक्त करतो.
लाईव्ह होत नाही टेंभुर्णी, हा लाईव्हला येत नाही आडवं. शूट आहे.
सर्व सन्मान्य विचारमंच, गेल्या वीस वर्षापासून हा आनंदाचा सोहळा या ठिकाणी बहुजन प्रतिष्ठान आणि फेस्टिवल कमिटी राबवते. टेंभुर्णी आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचं आम्हाला या ठिकाणी सहकार्य आहे. त्यांच्या जोरावरच हा उत्सव साजरा होतो. हा मनोरंजनाचा जरी उत्सव असला तरी या निमित्तानं आपल्या नागरिकांना काहीतरी उपदेशपर किंवा आपल्या जीवनात पुढे चालण्यासाठी काहीतरी मार्गदर्शन मिळावं म्हणून आपण उद्घाटनासाठी विविध मान्यवर या ठिकाणी बोलवत असतो.
वायर बाई खाली
अगदी सन्माननीय बाबा आढाव, ॲडव्होकेट असीम सरोदे, न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांच्यासह अनेक विचारवंत टेंभुर्णी फेस्टिवलचं उद्घाटन करून गेलेले आहेत. ही आपल्या दृष्टीनं अभिमानाची बाब आहे. यावर्षी आपल्याला जागतिक कीर्तीचे aadarsh sarpanch, ज्यांच्या कार्याची प्रसिद्धी महाराष्ट्रात तर आहेच, परंतु देश आणि विदेशातही गाजली, असे bhaskarrao pere patil आपल्याला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून मिळाले. आमच्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि एवढ्या लांबून त्यांनी या उद्घाटनासाठी येण्याचं कबूल केलं, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभार मानतो. उपस्थित सर्वांचं स्वागत करतो. अधिक न वेळ घेता सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
Santosh Waghmare यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आज अकरा फेब्रुवारी आहे, फेस्टिवलचं उद्घाटन होत आहे आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे परवा दिवशी bhaskarrao pere patil यांचा वाढदिवस आहे. त्यामुळं आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना आत्ताच आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. सर्वांनी कृपया टाळ्यांच्या गजरात त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्या.
यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या टेंभुर्णी गावचे सरपंच सुरजाताई बोबडे यांचा सन्मान डॉक्टर मालन भिंगारे यांनी करावा असा मी त्यांना विनंती करतो. प्राध्यापक मालन भिंगारे यांनी सुरजाताईंचा सन्मान करायचा आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे टेंभुर्णी गावचे प्रथम नागरिक सरपंच सुरजाताई बोबडे यांचा सन्मान प्राध्यापक मालन भिंगारदेवे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर पुढील सत्कार माननीय राजेशजी क्षीरसागर, शिक्षण उपसंचालक पुणे यांचा सन्मान कार्यक्रमाचे संयोजक रघुनाथ वाघमारे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ए कोण आडवं हे? हे
या ठिकाणी सुरजाताई बोबडे यांचा सन्मान होतोय.
हो ग्राफर लाईव्ह चालू आहे पूर्ण.
त्यानंतर पुढील सन्मान माननीय राजेशजी क्षीरसागर, शिक्षण उपसंचालक पुणे यांचा सन्मान रघुनाथ वाघमारे सर यांच्या हस्ते होतोय. त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करण्यात येते. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या क्षीरसागर साहेबांच्या मातोश्री सौ सुशीला क्षीरसागर यांचा सन्मान मालन भिंगारदेवे यांनी करावा अशी त्यांना विनंती करण्यात येते. तिथंच खाली खाली. त्याचबरोबर त्यांच्या शेजारी उपस्थित असणाऱ्या ज्योतिताई क्षीरसागर यांचाही सन्मान सविता वाघमारे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तुला बी आडवं होत नाही होते ह्याला कठान तुम्ही आता काय करतो तिथलं घ्या युट्यूब सोडतो.
होतं यार.
यानंतर या विचारमंचावर उपस्थित असणारे रावसाहेब नाना यांचा सन्मान नागनाथ वाघमारे यांनी करावा अशी त्यांना विनंती करण्यात येते.
या एक एक. यानंतर पुढील सन्मान देवकरांना यांचा होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करायचा देवकरांना. त्यानंतर संतोषजी कानडे, ऍडव्होकेट संतोषजी कानडे यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. वर या वर.
डबल करताय.
नाही नाही युट्यूबला सोडतोय. बरं, आता काय करू ह्याला?
माननीय देवकरांना यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्यानंतर पुढील सन्मान संतोषजी कानडे सर. त्याचबरोबर टेंभुर्णीचे माजी
आता कोण आहे?
हा,
आता झाले हे बघा. नेक्स्ट ना, बरोबर आहे, इकडे बघा.
थोडं थोडी काळजी घ्या बाया.
होय, नेक्स्ट का?
हा हा नेक्स्ट करा
हा, बरोबर.
कॅमेरा.
या ठिकाणी संतोषजी कानडे यांचा सन्मान होतोय. त्याचबरोबर परमेश्वरजी खरात यांचा सन्मान होतोय.
तुम्ही सेट फॉर त्याचं काय नाही ना, हे हे हे
त्याचबरोबर भरगंडे सर यांचा सन्मान होतोय. त्याचबरोबर राजकुमार धोत्रे, महेंद्र सोनवणे, रामभाऊ नवले, सलीम शेख,
झालं तुमचं.
महावीर वादाळे, ॲडव्होकेट तुकाराम राऊत, अर्जुन फटके सर, शैलेश ओहोळ, गणेश बापू केचे, वरकुटे गुरुजी, शिंदे गुरुजी,
हे बघा, असं होतंय.
बागवशे सर, प्रतीक भैया शिंदे, मधुकर देशमुख,
रोटेशन चालू करा.
केलंय की
लोभे पाटील, ओंकार ज्वेलर्स, भजनदास खटके, अशोक खटके, संदीप भैया खटके, गणेश घोरपडे.
सेटिंग राहते ना, सेटिंग जाऊ.
या ठिकाणी ऋषिकेशजी बोबडे उर्फ बंटी नाना यांचंही या ठिकाणी आगमन झाले. त्यांचा सन्मान कुठे भाऊ यांनी करावा अशी त्यांना विनंती करण्यात येते. बंटी नाना पलीकडे.
तिथे विचारताय की
मधुकर देशमुख, लोभे पाटील, ओंकार ज्वेलर्स, भजनदास खटके, अशोकजी खटके, संदीप भैया शिंदे, गणेश घोरपडे यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय.
बघा, आलं बघा, बघा, अजून आलं.
त्याचबरोबर डॉक्टर सोमनाथ गोरे, डॉक्टर पल्लवी वाघमोडे, सचिन सुरवशे यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय.
ॲडव्हान्स सेटिंग मध्ये जाऊ. ॲडव्हान्स सेटिंग घ्या इकडे मोबाईल.
त्याचबरोबर वैभवजी महाडिक यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर भाऊ महाडिक यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय.
पब्लिक केलंय का?
गणेश घोरपडे, वरकटणे, तालुका करमाळा सरपंच यांनी यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय.
कॅप्शन परत देऊ आपण, चला.
कॅप्शन परत आहे चालू मध्ये इथे ॲडव्हान्स
घेतली की?
Enable monitor.
यानंतर भाऊ महाडिक यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
झालं.
त्याचबरोबर सचिनजी सुरवशे यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय.
आलं ना?
डॉक्टर सोमनाथ गोरे यांचाही सन्मान होतोय. त्याचबरोबर डॉक्टर पल्लवी वाघमोडे यांनाही या ठिकाणी सन्मानित करण्यात येते.
काय आलं? काय भानगड? होय, हे आलं की
हा अरे
विष्णू भोसले आणि नरहरी नांगरे यांनाही या ठिकाणी सन्मानित करण्यात येते.
झालं का? नाही झालं.
त्याचबरोबर उपस्थित सर्वांचा शब्द सुमनाने टेंभुर्णी फेस्टिवलच्या वतीनं आपणा सर्वांचं स्वागत करण्यात येते. आणि यानंतर पुढील मनोगत माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांना विनंती करण्यात येते की आपण टेंभुर्णी फेस्टिवलच्या निमित्तानं आपले दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
Tembhurni Festival दोन हजार चोवीस आज आपला उद्घाटन सोहळा आहे. एकोणीस तारखेपर्यंत हा सोहळा चालणार आहे.
लय गर्दी केली.
आजच्या या उद्घाटन समारंभासाठी
तुझी क्वालिटी आपली.
या ठिकाणी उपस्थित झालेले
होय,
हा क्वालिटी आहे.
प्रमुख पाहुणे aadarsh sarpanch
काय झालं माहिती आहे का आता हे
हा काय करू मग आता?
bhaskarrao pere patil साहेब, त्याचप्रमाणे
लहान झाल्यामुळे ट्रायपॉड
येऊ चल, एवढंच काय ना वर होत नाही का?
टेंभुर्णी गावच्या सरपंच बोबडेताई,
आवाज जातो, आवाज जातो.
हम्म.
यात कसं किती जण बघते हे कसं कळायचं?
व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्ती, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी अहोरात्र कष्ट करणारे सर्व
किती जण बघतात काय काय कळत नाही. मला कळतंय.
हा माझं एक बघू थांबा.
कार्यकर्ते,
त्या
सर्वांची नावं घेत नाही कारण
फेसबुक ना युट्यूबला केलं मी आता.
वीस पैकी साधारणतः
केलं युट्यूब
हा मग
बारा किंवा अकरा वेळा तरी मी या फेस्टिवलच्या
लिंक सोडली का?
ए लागा ए अरे मधनं कट होतं येला का तुला काहीच ना लागा सारखं मोठं काही वाढवर.
उद्घाटन सोहळ्याला आलेलो आहे. त्यामुळे दरवर्षी वेगळं असं मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही. आम्हाला दरवर्षी न चुकता आमचे मित्र रघुनाथ वाघमारे सर, त्यांचे बंधू नागनाथ वाघमारे सर, पत्रकार Santosh Waghmare, इथले सर्वच पत्रकार मित्र, सामाजिक सगळे कार्यकर्ते आठवणीने बोलवतात. जसं माळीनगरला माळीनगर फेस्टिवल दरवर्षी होतो. कला, क्रीडा, संस्कृती, मनोरंजन सर्वच बाबी या फेस्टिवलच्या अनुषंगाने आपण पाहत असतो, आनंद घेत असतो, सहकुटुंब येत असतो. इथं सुद्धा टेंभुर्णी परिसरामधल्या नागरिकांसाठी एक साधारणतः आठ ते दहा दिवस हा मनोरंजनाचा सोहळा, याला मागे एक चांगली, त्यामुळं वेळ न घेता इथेच मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर रावसाहेब नाना यांना विनंती करण्यात येते की आपलं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त करावं.
टेंभुर्णी फेस्टिवलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी सन्माननीय भास्कररावजी पेरे पाटील, आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय सुरजाताई बोबडे, उपस्थित ज्येष्ठ नेते सन्माननीय देवकर अण्णा, सन्माननीय क्षीरसागर साहेब, परमेश्वरजी खरात साहेब, गणेश बापू केचे, वैभव भैया महाडिक, शैलेशराव होळ, उपस्थित ॲडव्होकेट कानडे साहेब, आमचे सहकारी काँग्रेसचे तालुक्याचे नेते ऋषिकेश नाना बोबडे, मधुकरांना देशमुख,
पाठीमागं पाठीमागं.
भाऊसाहेब महाडिक, आकाश लोंढे, सन्माननीय सर्व व्यासपीठ उपस्थित सर्व ज्येष्ठ मान्यवर, तरुण मित्रांनो, माय भगिनींनो, खऱ्या अर्थानं टेंभुर्णी फेस्टिवलच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून वाघमारे परिवार आणि सर्व त्यांचा मित्र परिवार टेंभुर्णीमध्ये एक चांगली पर्वणी घेऊन येत आहे. आपल्या टेंभुर्णी आणि आजूबाजूच्या खेडेगावामध्ये, गावगाड्यामध्ये महिला, लहान मुलं यांच्यासाठी खऱ्या अर्थानं एक आनंदाची गोष्ट या फेस्टिवलच्या माध्यमातून घडत असते. पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये करमणुकीसाठी, एक आनंद घेण्यासाठी अनेक फेस्टिवल त्या ठिकाणी भरतात, परंतु आपल्या ग्रामीण भागातील महिलांना आणि मुलांना त्याचा आनंद घेणं किंवा जाणं एवढं शक्य नाही.
हळूहळू वर जात आहे का ते जोरात येते.
या फेस्टिवलच्या माध्यमातून गेल्या वीस वर्षापासून या वाघमारे परिवाराने आणि त्यांच्या मित्र परिवारांनी एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी यावं, एक आनंद घ्यावा, वेगवेगळी प्रदर्शन आहेत त्या माध्यमातून थोडं मार्गदर्शन घ्यावं, थोडा वेळ घालवावा. जीवनामध्ये आनंद हा गरजेचा असतो, तो मिळवून देण्याचं मोठं कार्य फेस्टिवलच्या माध्यमातून घडतं. समाज प्रबोधनाचं पण कार्य गेल्या अनेक वर्षापासून या माध्यमातून त्यांनी आता क्षीरसागर साहेबांनी सांगितलं की अनेक मोठमोठे व्याख्याते, अभ्यासू व्यक्ती, नामांकित प्रतिष्ठित अनेक व्यक्तींना आणून त्यांच्या माध्यमातून आपल्या गावातील परिसरातील समाजाला एक चांगलं मार्गदर्शन देण्याचं कामही या माध्यमातून या परिवाराने केलेलं आहे. मनापासून आनंद वाटतो. ह्या वर्षीचा फेस्टिवल परिसर हा गेल्या वर्षीपेक्षा मोठा आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळापासून प्रत्येक वर्षी मोठा एरिया त्यांना बघावा लागलाय, एवढं लोकांमधून त्यांना पसंती आहे आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रांगणामध्ये Tembhurni Festival भरलाय. सर्व लोकांनी याचा आनंद घ्यावा, सर्वांनी या ठिकाणी येऊन फेस्टिवलमध्ये सहभागी व्हावं ही विनंती करतो. वाघमारे आणि त्यांच्या मित्र परिवारांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद रावसाहेब नाना. यानंतर या गावच्या प्रथम नागरिक सौ सुरजाताई बोबडे यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आवाज काय येतोय?
सर्वांना सस्नेह नमस्कार. राजमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्री, माता रमाई आणि अहिल्याबाई होळकर तसेच सर्व महामानवांच्या विचारास तसेच पूजनीय बोबडेदादांच्या स्मृतीस अभिवादन करते आणि वेळेअभावी विचारपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्तींचं नाव न घेता फक्त आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भास bhaskarrao pere patil, पाटोदा जागतिक कीर्तीचे aadarsh sarpanch bhaskarrao pere patil आणि सर्व विचारपीठावरील मान्यवर आणि आज टेंभुर्णी फेस्टिवलच्या उद्घाटनाला उपस्थित असलेले टेंभुर्णी पंचक्रोशीतील सर्व नागरिक, सर्व सखी आणि सर्व बाळगोपाळ सर्वांचे मी सरपंच या नात्याने हार्दिक स्वागत करते. खरं तर Tembhurni Festival आपण बघतो की आज सर्व सर्वत्र धावपळीचे जीवन, प्रत्येकाचं जीवन हे धावपळीचं बनलंय आणि प्रत्येकाला स्वतःसाठी वेळ काढायला स्वतःसाठी वेळच नाहीये.
मग असे असताना कुठे बाहेर न जाता आज आपल्याला वाघमारे बंधू आणि टेंभुर्णी फेस्टिवलची समिती असेल, त्याचे सर्व सदस्य, सर्व पदाधिकारी यांनी टेंभुर्णी फेस्टिवलचे आयोजन करून खऱ्या अर्थाने आपली सोयच केली आहे. आणि आपण पाहतो की कुठलाही उपक्रम चालू केला तर
टेबल बिबल पाहिजे जरा आहेत पाहिजे थोडं जाऊन.
हम्म हाईट पाहिजे.
एक दोन वर्ष चालू राहतो आणि परत बंद होतो. सर्वात मला कौतुकाचं वाटतंय की अविरतपणे वीस वर्ष हा उपक्रम चालू ठेवणं.
डायस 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 घेता का? डायस लावता का त्याच्यावर पलीकडे तुम्हाला बरोबर येत आहे.
मी तर सर्व टेंभुर्णी टेंभुर्णीकरांच्या वतीनं वाघमारे
ऍडजस्ट नाही करता येणार.
सरळ होतंय, सरळ होतंय ते.
बंधू आणि टेंभुर्णी फेस्टिवलच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनस्वी अभिनंदन करते. आणि सर्वात माझं भाग्य म्हणजे एक दोन महिन्यापूर्वी माझ्यावर सरपंच पदाची जबाबदारी आली आणि आज मी भास्करराव पेरे पाटलांचे जवळजवळ सर्व व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून पाहिले आहेत आणि आज मला प्रत्यक्षात त्यांचे विचार ऐकायला मिळतील आणि नक्कीच ते मला टेंभुर्णीचं काम करताना उपयोगी पडतील. पुन्हा एकदा टेंभुर्णी फेस्टिवलच्या संयोजकांना शुभेच्छा देते आणि माझे मनोगत संपवते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. या ठिकाणी उपस्थित असलेल्या मंचावर सर्वांची दिलगिरी व्यक्त करून आपण bhaskarrao pere patil यांना या ठिकाणी त्यांचे मनोगत व्यक्त करण्याची संधी देणार आहोत. तर या ठिकाणी bhaskarrao pere patil यांनी आपले या ठिकाणी विचार व्यक्त करावेत अशी त्यांना विनंती करण्यात येते.
नाही नाही.
प्रस्तावना केली सरांनी.
नाही, बदलतो.
सगळे आता जॉईन.